नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार आण्णासाहेब जोल्ले यांनी बुधवारी दिल्ली इथं केंद्रीय रस्ते वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरींची भेट घेतली. चिकोडी लोकसभा कार्यक्षेत्रात मुरगुंडी ते चिकोडीपर्यंत 65 किलोमीटर अंतराच्या राष्ट्रीय महामार्ग रस्ता कामाला मंजुरी दिल्याबद्दल अभिनंदन करून त्यांचे आभार मानले. याचवेळी चिकोडी बायपाससह चिकोडी शहरापासून गोदूरपर्यंत 27 किलोमीटर चारपदरी महामार्ग डीपीआर सादर करून राष्ट्रीय महामार्गाला तातडीनं मंजुरी द्यावी अशी मागणी केली. या भेटीप्रसंगी खासदार आण्णासाहेब जोल्ले यांनी चिकोडी लोकसभा मतदारसंघात राबवण्यात येत असलेल्या विविध विकास कामांची माहिती दिली. पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्ग रुंदीकरणाचं सुरू असणारं काम याबद्दल सविस्तर चर्चा केली. चिकोडी बायपाससह चिकोडी शहरापासून गोदूरपर्यंत रस्त्याला राष्ट्रीय महामार्ग म्हणून मंजुरी मिळाल्यास चारपदरी काम झाल्यास परिसरात होणाऱ्या वाहतूक सोयीविषयी देखील माहिती दिली. यासाठी सदरची मंजुरी तातडीनं मिळावी अशीही विनंती त्यांना करण्यात आली. याप्रसंगी केंद्रीय मंत्री गडकरी यांनी मागणीला सकारात्मक प्रतिसाद देताना चिकोडी बायपास, चिकोडी ते गोटूर या 27 किलोमीटर चारपदरी रस्ता कामाला लवकरच मंजुरी देणार असून येणाऱ्या 5 तारखेच्या बैठकीत या मंजुरीला शिक्कामोर्तब होईल अशी ग्वाही दिली असल्याचं खासदार जोल्ले यांनी म्हटलंय. याप्रसंगी राज्यसभा सदस्य इराण्णा कडाडी, माजी आमदार ॲडव्होकेट अनिल बेनके इत्यादी उपस्थित होते. एसबी न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.